नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेती एक जीवन या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत. जे शेतकरी मित्र आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनल सबस्क्राईब करा व चॅनलची लिंक जास्तीत जास्त शेअर करा. आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील या प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव. नांदगाव 500 ते 903 सरासरी 900 रुपये. येवला 300 ते 1250 सरासरी 1000 रुपये. येवला अंदरसूल 400 ते 1202 सरासरी 1050 रुपये. नाशिक 300 ते 1250 सरासरी 1000 रुपये. सिन्नर नायगाव 200 ते 1300 सरासरी 1100 रुपये. कळवण 400 ते 1440 सरासरी 1100 रुपये. संगमनेर 150 ते 1351 सरासरी 751 रुपये. चांदवड 730 ते 1400 सरासरी 1070. मनमाड 400 ते 1190 सरासरी 1050 रुपये. कोपरगाव 700 ते 1281 सरासरी 1100 रुपये. नेवासा घोडेगाव 300 ते 1300 सरासरी 900 रुपये. श्रीरामपूर 700 ते 1400 सरासरी 1150 रुपये. असे होते महाराष्ट्रातील या प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव. जर आपण कांदा उत्पादक शेतकरी असाल, आपण अजूनही चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर लगेच चॅनल सबस्क्राईब करा, चॅनल जास्तीत जास्त शेअर करा.